नमस्कार मित्रांनो, आपण ज्या देशात राहतो त्या भारताचा इतिहास हा शांततेचा आहे, पण या शांततेसाठी आपण अनेकदा लढलो देखील आहोत. आज आपण पाहणार आहोत भारत-पाकिस्तान संघर्षाचा इतिहास, त्याचे परिणाम आणि नुकताच घडलेला पाहलगाम हल्ला, ज्याने देशाला पुन्हा एकदा एकजूट होण्याची गरज पेटवली आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला, पण त्याचवेळी भारताचे फाळणीद्वारे दोन भाग झाले, भारत आणि पाकिस्तान. यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात चार मोठी युद्ध झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीसचे युद्ध, जम्मू आणि काश्मीरवर हक्क सांगत पाकिस्तानने पहिल्यांदाच आक्रमण केलं. एकोणीसशे पासष्टचे युद्ध, काश्मीरसाठी पुन्हा संघर्ष झाला. भारताने पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं. एकोणीसशे एकाहत्तरचे युद्ध, बांगलादेशच्या मुक्तीसाठी भारताने पाकिस्तान विरुद्ध लढा दिला. एकोणीसशे नव्याण्णवचे कारगिल युद्ध, पाकिस्तानी सैनिकांनी आणि दहशतवाद्यांनी एल ओ सी ओलांडून घुसखोरी केली. भारतीय जवानांनी त्यांना मागे हकललं.
हम शांति चाहते हैं, ये तो दुनिया ने देखा। अब दुनिया ये देखेगी कि हम शांति की रक्षा के लिए और अपनी शक्ति का भी प्रदर्शन कर सकते हैं।
याशिवाय अनेकदा सीमेवर छोटे मोठे संघर्ष, दहशतवादी हल्ले आणि घुसखोरीचे प्रयत्न झाले आहेत. या संघर्षामुळे दोन्ही देशांवर गंभीर परिणाम झाले. हजारो जवान आणि सामान्य नागरिकांचे बळी गेले. सीमावर्ती भागात शिक्षण, आरोग्य, रोजगार या गोष्टींवर परिणाम झाला. तणावामुळे समाजात भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले. विशेषतः भारताने अनेक वेळा संयम राखत फक्त रक्षणासाठी युद्धभूमीवर उतरावं लागलं. दोन हजार चोवीसच्या उत्तरार्धात जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अमरनाथ यात्रेदरम्यान एक क्रूर दहशतवादी हल्ला झाला. यात्रेकरूंच्या वाहनांवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला आणि बॉम्बस्फोट घडवून आणला. अनेक निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. यामध्ये महिला, वृद्ध आणि लहान मुलांचाही समावेश होता. हा हल्ला नेमका धार्मिक श्रद्धास्थळावर झाल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली.
सोशल मीडिया, वृत्तवाहिन्या आणि जनमानस सर्वांनी एकच आवाज दिला, शांतीच्या यात्रेवर हल्ला म्हणजे माणुसकीवर हल्ला आहे. सुरक्षा यंत्रणांनी लगेच तपास सुरू केला आणि संभाव्य पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांचा सहभाग संशयांच्या केंद्रस्थानी आहे. भारताने आजवर शांततेचा मार्ग स्वीकारला आहे. विविध धर्म, भाषा आणि संस्कृती यांचं मिश्रण असलेल्या भारताने अनेकदा शांततेचा संदेश दिला आहे. पण पहलगाम सारख्या हल्ल्यानंतर देश म्हणून भारताने जागरूक राहणं, कठोर निर्णय घेणं आणि आपलं रक्षण करणं हाच योग्य मार्ग आहे. संयम दाखवणं महत्त्वाचं आहे, पण अशा प्रसंगी उत्तर देणं हे गरज बनते. भारताची संरक्षण व्यवस्था केवळ युद्धासाठी नव्हे, तर शांतता टिकवण्यासाठी आहे. आपण नो फर्स्ट यूज या अण्वस्त्र धोरणाचं पालन करतो, म्हणजे भारत कधीच आधी हल्ला करत नाही, पण जर आपल्यावर हल्ला झाला तर त्याला सडेतोड उत्तर देण्यासाठी भारत सज्ज आहे. यामुळेच भारताची जागतिक स्तरावर ओळख शांतताप्रिय पण सज्ज राष्ट्र अशी झाली आहे. भारत-पाक संघर्ष हा केवळ दोन देशांमधला संघर्ष नाही, तर तो आपल्या सुरक्षिततेचा, श्रद्धेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न आहे. पहलगाम हल्ल्याने हे पुन्हा स्पष्ट केलं आहे की शांततेच्या मार्गावर चालणाऱ्या देशालाही वेळ आली तर कठोर निर्णय घ्यावे लागतात.
मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
भारत जागा आहे, एकवटलेला आहे आणि कोणत्याही प्रकारच्या क्रौर्याला उत्तर देण्यास सक्षम आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमचे विचार कमेंट्समध्ये शेअर करा आणि अशाच देशहिताच्या विषयांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.